नमस्कार मित्रांनो, भावी शिक्षक आणि शिक्षकांनो, tips for T E टीमध्ये मी अक्षय विरकर तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण अतिशय महत्त्वपूर्ण विषयासंदर्भात चर्चा करणार आहोत. आता आपण आजच्या या व्हिडिओमध्ये कोणकोणत्या गोष्टींसंदर्भात चर्चा करणार आहोत ते सर्वप्रथम पाहू. जी की आहे पहिली गोष्ट आहे सेकंड फेज म्हणजे शिक्षक भरतीचा दुसरा टप्पा. त्यानंतर त्याच्यामध्ये येणाऱ्या जागा जागा ह्या वाढल्यात का कमी झाल्यात किंवा कशा वाढल्यात किंवा कशा कमी झाल्यात याच्या संदर्भात सविस्तर माहिती पाहणार आहोत. त्यानंतर आपल्या शिक्षक पात्रता परीक्षा जी की नुकतीच झालेली आहे त्याचा रिझल्ट लागलेला आहे, पण काही उमेदवारांचा रिझल्ट लागलेला नाही आहे, त्याच्या संदर्भात बोलणार आहोत. त्यानंतर पुढल्या महिन्यामध्ये आणखीन एक शिक्षक पात्रता परीक्षा होणार आहे म्हणजे सी टी ई टी, त्याच्या संदर्भात बोलणार आहोत. आणि त्यानंतर अतिशय महत्त्वाचा आपल्या जिव्हाळ्याचा विषय जो की आहे third tait म्हणजे तिसरी शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणी, याच्या संदर्भात काही अपडेट आहे का ते आपण सर्व या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर या चॅनलवर नवीन असाल तर लागलीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. लाल रंगामध्ये सबस्क्राईब बटन आहे ते दाबा, त्यानंतरची जी घंटी आहे ती सुद्धा दाबा व ऑल नोटिफिकेशन बेल सिलेक्ट करा, म्हणजे जेणेकरून सर्व व्हिडिओचे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत येतील. तर आता वळू आपण आपल्या आजच्या पहिल्या मुद्द्याकडे जो की आहे सेकंड फेज. आता हे पहा, सेकंड फेज हा आपला लवकरच पूर्णत्वास येणार आहे. आता याच्यासाठी खूप जणांनी प्रयत्न केलेले आहेत, खूप जणांचे प्रयत्न आहेत याच्या मागे, खूप जणांचे कष्ट आहेत आणि खूप जणांचं भवितव्य याच्यावर अवलंबून आहे. आणि हाच आपला राष्ट्रीय प्रश्न असा आहे की सेकंड फेज कधी पूर्णत्वास येईल, तर हा प्रश्न असा आहे की आपल्या जीवाभावाचा आहे. तर आता सेकंड फेज हा लवकरच पूर्णत्वास येणार आहे. आता महत्त्वाची गोष्ट ही आहे की सेकंड फेजमध्ये दहा हजार पाचशे जागा येणार आहेत, म्हणजे आपला जो काही दुसरा टप्पा शिक्षक भरतीचा आहे तो दहा हजार पाचशे जागांचा होणार आहे. मग आता प्रश्न पडला असेल की ह्या दहा हजार पाचशे जागा भरपूर आहेत का कमी आहेत, मग याच्यामध्ये जिल्हा परिषदच्या जागा आहेत किंवा नाही आहेत, असे बरेचसे प्रश्न पडलेले असतील. पण हे पहा, एक गोष्ट लक्षात घ्या, ज्यावेळेस अधिवेशन चालू होतं त्यावेळेस आपल्या शिक्षण मंत्री महोदयांनी अधिवेशनामध्ये सांगितलं होतं की दहा हजार नऊशे प्लस जागासाठी पवित्र पोर्टलवर मागणी झालेली आहे. कधी अधिवेशन चालू होतं त्या अधिवेशनानंतर आपल्याला पवित्र पोर्टलवर जाहिरातींसाठी पंधरा दिवसांची मुदतवाढ भेटलेली होती. याच्यातून आपल्याला जागा वाढणं अपेक्षित होतं. मग त्यावेळेस आपण असा अंदाजा लावला होता की त्यावेळेसच दहा हजार नऊशे होता, मग पंधरा दिवसांची मुदतवाढ, मग त्याच्यामध्ये ज झेडपीच्या येणार होत्या, मग आणखीन बऱ्याचशा समस्या येतील, असं मिळून आपला हा टप्पा तेरा हजाराच्या आसपास जाईल अशी शक्यता होती.
मग आता कालच आपल्या शिक्षण मंत्री महोदयांनी एक स्टेटमेंट दिलेलं आहे. आता ते स्टेटमेंट असं समोर दिलेलं आहे, मीडिया समोर दिलेलं आहे आणि त्यांनी सांगितलेलं आहे की पवित्र पोर्टलच्या माध्यमातून आम्ही दहा हजार पाचशे जागांची भरती करणार आहोत. हे त्यांचं स्टेटमेंट, पूर्वीचं दहा हजार नऊशे आणि कालचं दहा हजार पाचशे, मग पंधरा दिवसाची मुदतवाढ. मग आता ह्या दहा हजार पाचशे जागा, पहिले दहा हजार नऊशे मग आता दहा हजार पाचशे ह्या कमी कसं काय झाल्या? मग उलट तर वाढायला पाहिजे होत्या ना. पहा, ह्याच्या मागचे बरेचसे कारण आहेत. आता ह्या खऱ्या तर जागा आपल्या ह्या भरपूर प्रमाणात होत्या, पण आपल्या शिक्षण शैक्षणिक धोरणामधले बदलते जी आर, बदलते नियम, शासनाला शासनाला वाटेल तेव्हा बदलणारे नियम, वाटेल तेव्हा लाव लावणारे नियम, याच्यामुळं आपला हा दुसऱ्या ट-, टप्प्यावर परिणाम झालेला आहे. आता कसा परिणाम झालेला आहे? आपली जो काही दुसरा टप्पा होणार होता तो मागच्या संच मान्यतेनुसार होणार होता, ना की दोन हजार चोवीस पंचवीसच्या ज्यावेळेस भरती झाली बावीस तेवीसच्या संच मान्यतेनुसार आपल्या शिक्षक भरतीचा टप्पा होणार होता. पण यांनी दोन हजार चोवीस पंचवीसचे सं-, संच मान्यता आधारित धरून, म्हणजे भविष्यामध्ये होणाऱ्या शिक्षकांची संख्या अतिरिक्त होईल या दृष्टीने याची खात्री करूनच पवित्र पोर्टलवर जाहिराती द्यायला सांगितल्या. मग नवीन शैक्षणिक धोरण असं होतं की याच्यामुळे असंख्य शिक्षक हे अतिरिक्त होतील, हे आपण जग जाहीर आहे, ऐकलेलं आहे. मग याचाच परिणाम आपल्या सेकंड फेजवर होता. मग आपल्याला असं वाटत होतं की बऱ्याचशा जागा ह्या लॅप्स होतील, म्हणजे कमी होतील. मग आता आणि बऱ्याच जणांचा असा अंदाज होता की आता ह्या असं सू-, सूचनासुद्धा दिल्या होत्या की दोन हजार चोवीस पंचवीसचे संच मान्यता धो-, निर्धारित करून तुम्ही नवीन, अ, जागेंची पुनर्रचना करा आणि त्या जागा पवित्र पोर्टलला द्या. याचा फटका करून खूप जणांना वाटत होतं की दुसरा टप्पा होणार नाही, खूप जागा कमी होतील, आणखीन एक चार एक पाच हजार जागा कमी होतील असं वाटत होतं. पण कालच्या स्टेटमेंटमध्ये पाहिलं का दहा हजार पाचशे जागा. मग आता याच्यामध्ये जिल्हा परिषदच्या जागा ह्या नसल्यातच जमा आहेत. मग त्याच्या मागचे बरेचसे कारण आहेत, आपल्याला त्याच्याकडे वळायचं नाहीये. दहा हजार पाचशेच्या, आणि आता मी मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की आपला हा दुसरा टप्पा तेरा हजारच्या आसपास होणार आहे. पण एक गोष्ट लक्षात घ्या, दहा हजार पाचशे ह्या जागा कमी नाहीयेत. याच्यामध्ये संच मान्यतेचा धोका असून सुद्धा आपल्याला ह्या दहा हजार पाचशे जागा पाहायला मिळत आहेत. ही खरंच उल्लेखनीय आनंदाची गोष्ट आहे. हा सेकंड टप्प्यावर आपल्याला नवीन संच मान्यतेचा ठपका बसला होता, धोका होता, तरीसुद्धा दहा हजार पाचशे जागा कमी नाही आहेत. कारण खूप तज्ज्ञ मंड-, म-, मंडळी म्हणत होते की जे काही जागा आहेत त्या आणखीन दोन चार हजार कमी होतील, हा सेकंड टप्पा हा सहा सात हजाराचा होईल, पण आपला हा सेकंड टप्पा दहा हजार पाचशे जागांचा होतोय.
आता हा खरा तर लगभग तेरा हजारचा झाला तर जमा झाला असता, कारण जे काही जिल्हा परिषदेच्या जागा आल्या असत्या आपल्या दहा टक्के रिक्त, तर त्या ॲड केल्या असत्या तर हा तेरा हजारच्या आसपास गेला असता. आणि जे काही नवीन नियम लावलेले आहेत की जागांची पुनर्रचना करा, न अतिरिक्त होत असेल तर त्याची कल्पना करूनच पवित्र पोर्टलला जागा द्या, ह्या जर गोष्टी घडल्या नसत्या तर आपल्या स-, दुसरा टप्पा हा पंधरा हजारच्या घरात झालेला असता. पण ह्या दहा हजार पाचशेसुद्धा पंधरा हजाराच्या आसपास जागा आहेत, कारण याच्यामध्ये आपल्याला नवीन संच मान्यते धोरणाचा धोका होता, त्या धोक्यातून पार पडून सुद्धा दहा हजार पाचशे जागा भरपूर आहेत आणि मोस्टली याच्यामध्ये ह्या संस्थेच्या जागा आहेत. आणि एक गोष्ट लक्षात घ्या, संस्थेच्या जागा ह्या आठ हजार प्लस आहेत. मग आता ह्या आठ हजार प्लस जागा आहेत म्हणजे काय, तर ह्या आठ हजार जागेंसाठी जवळजवळ बारा हजार उमेदवारांना संधी भेटणार आहे. आता एका जागेसाठी दहा म्हणल्यानंतर आठ हजार जागा गुणिले दहा म्हणजे ऐंशी हजार लोकांना चान्स भेटेल. हे गणित चुकीचं आहे, सपशेल चुकीचं आहे, कारण आपल्याला पट पहिल्या टप्प्यातच याची अनुभूती आलेली आहे. म्हणजे आता आठ हजार जागा म्हणजे जवळपास अकरा ते बारा हजार लोकांना संस्थेच्या राऊंडसाठी संधी मिळणार आहे आणि बाकीचे जे काही आहेत ते विदाऊट इंटरव्ह्यूसाठी पात्र ठरणार आहेत. म्हणजे जवळजवळ हे याच्यामध्ये आपल्याला पंधरा हजार लोकांना संधी मिळण्यास जमा असेल. दहा हजार जागा असल्या तरी पंधरा हजार जेमतेम पंधरा हजार लोकांना संधी मिळण्याची शक्यता आहे. आता हे आकडे मागं पुढे होऊ शकतात, कारण आकडा आणि मटका काही सांगता येत नाही, कधी बदलेल तो. असो, दुसऱ्या टप्प्यातून वळू आपण आता महत्त्वपूर्ण गोष्टीकडे, टी ई टीचा रिझल्ट. हे पहा, आपल्या शिक्षक पात्रता परीक्षेचा दोन हजार एकवीसला झाली, त्यानंतर आपली आता दोन हजार चोवीसला झाली. दोन हजार एकवीसच्या तुलनेत चोवीस तर अतिशय उत्तमरित्या पार पडली, रिझल्टसुद्धा लवकर लागला. रिझल्ट लागल्यानंतर मग काही गोष्टी घडल्या, त्याच्यामध्ये गोष्ट होती अतिरिक्त रिझल्ट म्हणजे राखीव रिझल्ट. आता या राखीव उमेदवारांचे रिझल्ट का ठेवले होते याच्या मागचं मी कारण तुम्हाला सांगितलं. याच्यामध्ये सहीचे प्रॉब्लेम असतील, काहींना शंका असेल किंवा काही जे टी ई टी स्कॅममध्ये असतील, अठरा एकोणीसमध्ये बोगस पैसे देऊन पास झालेले, प्रमाणपत्र घेतलेले, मग ह्यांनी यंदा शिक्षक पात्रता परीक्षा द्यायला बंदी असताना सुद्धा यांनी शिक्षक पात्रता परीक्षा दिली, असे उमेदवार सुद्धा याच्यामध्ये असण्याची शक्यता होती. यांची पडताळणी होती, यांना बोलवलं होतं की जे काय आहे क्लिअर क्लिअर करण्यासाठी म्हणजे मांडवली करण्यासाठी बोलवलं होतं. मग यांची जी प्रक्रिया होती ही प्रक्रिया पूर्ण झालेली आहे, पण याचा आणखीन रिझल्ट फायनल झालेला नाही आहे. तो रिझल्ट कधी लागेल हे सांगता येत नाही, कारण टी ई टीचा रिझल्ट हे हनुमानाची शिफ्टी असल्यासारखं आहे, लांबतच जातं लांबतच जातं आणि त्यानंतर आपल्या जिल्हा परिषदला आपले प्रमाणपत्र कधी येतील हे आणखीन हे फिक्स नाही आहे.
असो, आता याचा आणि थर्ड टेटचा काही संबंध आहे का? तर अजिबात नाही आहे. कारण आपल्याला थर्ड टेटसाठी तिथं नंबरसुद्धा टाकला तरी चालतं, मार्कसुद्धा टाकले तरी चालतं, कारण आपला टी ई टीचा रिझल्ट ऑलरेडी लागलेला आहे, त्याच्यावर आपला नंबर आहे, मार्क्स आहे. त्यामुळं थर्ड टेटचं आणखी नोटिफिकेशन का नाही? तर याचा आणि शिक्षक पात्रता परीक्षेचा रिझल्टचा काही संबंध आहे का? तर मुळातच नाही आहे. आता वळू आपण आगामी काळामध्ये होणारी शिक्षक पात्रता परीक्षा, जी की आपल्या महाराष्ट्र शासनाची सुद्धा आहे आणि केंद्र शासनाची सुद्धा आहे. तत्पूर्वी पुढल्या महिन्यामध्ये किंवा या महिन्याच्या शेवटच्या दोन तीन दिवसामध्ये आपल्याला केंद्रीय शिक्षक पात्रता परीक्षेचं नोटिफिकेशन पाहायला भेटेल. म्हणजे सी टी ई टीचे नोटिफिकेशन चालू होईल आणि जुलैच्या एंडिंगपर्यंत आपली सी टी ई टी ही एक्झाम झालेली असेल. मग आता प्रश्न पडतो की जर सी टी ई टीची एक्झाम आता होत असेल तर आम्हाला थर्ड टेटला संधी भेटेल का? शंभर टक्के संधी भेटेल, त्यात काहीही वाद नाही आहे. त्यामुळे या गोष्टीचं विनाकारण टेन्शन घेऊ नका. आता वळू आपण आपल्या महाराष्ट्राच्या शिक्षक पात्रता परीक्षेबद्दल. आता आपल्या महाराष्ट्रातली शिक्षक पात्रता परीक्षा ही ऑक्टोबरमध्ये होणार आहे असं स्टेटमेंट आलेलं आहे, असं पेपरमध्ये बातम्या येत आहेत. पण यामागची सत्यता काय आहे, तर होणार आहे का? तर शंभर टक्के आपल्या महाराष्ट्रामध्ये यावर्षी शिक्षक पात्रता परीक्षा होणार आहे. पण ऑक्टोबरमध्ये म्हणजे ऑक्टोबरमध्येच होईल याची शाश्वती नाही आहे. ऑक्टोबरमध्ये फॉर्म चालू होतील, नोव्हेंबर डिसेंबरमध्ये ही परीक्षा होईल. त्यामुळे अद्यापही कोणी शिक्षक पात्रता परीक्षा पास झाले नसेल तर ते शिक्षक पात्रता परीक्षा पास करण्याच्या मार्गावर लागा. तुम्हाला आता सी टी टीची संधी आहे. सी टी टी झाल्यानंतर महाराष्ट्रातली शिक्षक पात्रता परीक्षासुद्धा आहे. आणि आता टी ई टी कशी पास करायची याच्या संदर्भात आपल्या चॅनलवर भरमसाठ व्हिडिओ आहेत, ते पाहून घेऊ शकता. अगदी बेसिकपासून ते ॲडव्हान्सपर्यंत, म्हणजे शिक्षक पात्रता परीक्षेचा सिलेबस काय आहे, मग प्रत्येक विषयाचा स-, सिलेबस काय आहे, प्रत्येक विषयाच्या टिप्स काय आहेत आणि प्रत्येक विषयाच्या नोट्स आपल्या चॅनलवर उपलब्ध आहेत. तुम्हाला परचेस करायचे असतील तर ते शिक्षक पात्रता परीक्षेच्या नोट्ससुद्धा तुम्ही परचेस करू शकता. इथं तुम्हाला स्क्रीनशॉट दिसत असेल, ते पाहून तुम्ही ते परचेस करू शकता. आता वळू आपण आणखीन एका महत्त्वाच्या मुद्द्याकडे, जो की आहे थर्ड टेट शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणी. आता याच्याकडे खूप जणांचे डोळे लागलेले आहेत, ज्यांचं सेकंड फेजमध्ये किंवा प-, से-, दुसऱ्या टप्प्यामध्ये किंवा, अ, सेकंड टेटमध्ये काही लागलेलं नाही आहे, त्यांची आशा आता थर्ड टेटवर आहे. त्याच्यामध्ये मी सुद्धा इन्क्लूड आहे. आता सेकंड टेटमध्ये माझं हो सेकंड फेजमध्ये होऊन जाईल, बाय चान्स नाही झालं तर मी सुद्धा थर्ड टेटला आहेच. आता मा-, माझ्यासारख्या अशा असंख्य आहेत की थर्ड टेटसाठी वाट पाहत आहेत. पण हे पहा, तर सगळ्यांना वाटत आहे की थर्ड टेटचं नोटिफिकेशन कधी येणार, तर हे पहा, आपल्याला परीक्षा परिषदेने, अ, सरळ सरळ सांगितलेलं आहे आणि, अ, वेबसाईटवर सुद्धा दिलं होतं की आपली थर्ड टेट शिक्षक पात्रता परीक्षा ही मे आणि जूनमध्ये होणार आहे, त्यांनी स्पष्ट केलेलं आहे. मग आपणच उगं विनाकारण कुतूहल निर्माण करतो, विनाकारण हे करतो.
हे काय आता एप्रिल संपत आलेला आहे, आणखीन काय नोटिफिकेशन आलेलं नाही आहे बाबा. मे तर काय आता लगेच दोन चार दिवसानंच आहे, पुन्हा मेमध्ये लगेच कशी परीक्षा होऊ शकेल? लांबणीवर जाईल, एक महिना लांबणीवर जाईल, दोन महिना लांबणीवर जाईल असा विचार करत असतो. हे पहा, अशा गोष्टी काही होणार नाही आहेत. त्यांनी सरळ सांगितलेलं आहे मे जून, तर मे जूनलाच परीक्षा होणार आहे. आता मागच्याला ठेच पुढचा शहाणा, इथं पुढच्याला ठेच मागचा शहाणा असतो, तसं मागच्याला ठेच पुढचा शहाणा. मागं काय घडलं होतं मागच्या सेकंड टेटला की शिक्षण मंत्री महोदयांनी सांगितलं की फेब्रुवारी, एक वर्षभर त्यांनी ओरडू ओरडू घसा कोरडा कोरडा करू सांगितलं फेब्रुवारी फेब्रुवारी. जानेवारी संपला, जानेवारीच्या तीस तीस जानेवारीला रात्री डायरेक्ट नोटिफिकेशन आलं आणि डायरेक्ट फॉर्म चालू झाले, परीक्षा डायरेक्ट बावीस दिवसानंतर. आणि आत्तासुद्धा तसंच होणार आहे ना, तर आपल्याला नोटिफिकेशन येणार आहे तर तसलं काय घडणार नाही, डायरेक्ट फॉर्म चालू होणार आहेत. आणि सिलेबससुद्धा फॉर्म चालू झाल्यानंतर समजणार आहे. आणि सिलेबस हा आपला दोन ओळीचाच असणार आहे, शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणी, अभियोग्यता आणि बुद्धिमत्ता एकशे वीस मार्क एकशे ऐंशी मार्क हाच असणार आहे, हेच असणार आहे. आणि आपल्या परीक्षेचा डायरेक्ट फॉर्म चालू व्हायला सुरुवात होणार आहे. आता हे कधी होईल ह्याची शाश्वती देता येत नाही, कधीही होईल, आज चालू होईल, उद्या चालू होईल, परवासुद्धा चालू होईल. त्यांच्या मनात आलं तर ते कधीही फॉर्म चालू करतील. उगा आपण अशी आशा धरू नका की ह्या आठवड्यात होईल, पुढल्या आठवड्यात होईल, पण परीक्षा मे जूनलाच होणार आहे, त्यात काहीही वाद नाही आहे. इकडे भूकंप येऊ, सुनामी येऊ, ज्वालामुखी हो, कोणी काहीही म्हणू, परीक्षा मे जूनलाच होणार. असो, आता याच्यामध्ये बदल होणार का, पॅटर्नमध्ये बदल होणार का, मागच्या वर्षी जसा पेपर झाला तसाच होईल का? नाही, पॅटर्नमध्ये बदल होणार. आता I B P S परीक्षा घेणार हे फिक्स आहे, ऑनलाईन परीक्षा होणार, I B P S परीक्षा घेणार, दोनशे मार्काची परीक्षा असणार, एकशे वीस एकशे वीस प्लस गणित बुद्धिमत्ता ब गणित बुद्धिमत्ता असणार, बाकी ऐंशी मार्काचे बाकी सब्जेक्ट असणार. पण एक गोष्ट लक्षात घ्या, आपल्या शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणीचा पेपर हा युनिक असतो. आणि आपल्याला बऱ्याच जणांना वाटतं की आता आपला हा I B P एसचा सेकंड third TET होणार आहे, ती I B P S घेणार असली तरीसुद्धा हे सेक्शन वाईज व्हायला पाहिजे, तर अजिबात होणार नाही आहे. काळ्या दगडावरले रेग आहे, तुम्ही बॉन्डवर लिहून घेऊ शकता. आपल्या थर्ड टेटचा पेपरसुद्धा ॲज it is दोन हजार सतराला जसा होता सेम दोन हजार बावीसला होता, सेम दोन हजार आत्ता पंचवीसला सुद्धा असणार आहे. कसा, एक प्रश्न मराठी, एक प्रश्न इंग्लिश, एक प्रश्न बुद्धिमत्ता, मिक्स सेक्शन वाईज पेपर होणार नाही आहे. हीच तर आपल्या शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणीची खासियत आहे, इतर परीक्षेपेक्षा वेगळी आहे. मिक्स, पटापट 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 सोडवत जायचं, उगं सेक्शन वाईज खेळत बसायचं नाही, जे येईल ते सोडवायचं, जे येईल ते सोडवायचं. आणि सगळ्यांना वाटत असेल की बुद्धिमत्ता जास्त आलं, गणित जास्त आलं, असल्या काही गोष्टी होणार नाही. जो पॅटर्न होता एकशे वीस मार्काचा गणित बुद्धिमत्ता, बाकी ऐंशी मार्काचं सेम. आणि फॉर्म भरते वेळेसुद्धा असंच दिलं जाईल की एकशे वीस प्लस गणित बुद्धिमत्ता, बाकी ऐंशी मार्क.
आणि असं समजू नका की वेगळंच येईल, एम पी एस सीच घेईल, तसल्या काही गोष्टी होणार नाही. परीक्षा I B P S घेणार, ऑनलाईन घेणार, दोनशे मार्काचीच असणार. ज जसं दोन हजार सतराला झाला, दोन हजार बावीसला झाला, सेम ॲज it is तसंच होणार. कुठल्या तरी कुणाला तरी कुठल्या तरी विषयाचे प्रश्न हे कमी जास्त असतात. हे फक्त आपल्या परीक्षेला नाही आहे तर इतर परीक्षेला सुद्धा होत असतं. कुठल्याही परीक्षेला एका विषयाचे जास्त आता प्रश्न असतात, एका विषयाचे कमी असतात. त्यामुळे याच्यामध्ये जास्त वाव करण्याची किंवा बाव करण्याची गोष्ट नाही आहे. आणि हां, आणखीन एक स्टेटमेंट सध्या सगळीकडे व्हायरल होत आहे की कुठलं की आम्हाला बँकर्स बनवायचे नाही आहेत, तर तो त्या गोष्टीकडे लक्ष देऊ नका, कारण मुळातच आपल्या शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणीच्या परीक्षेचा पायाच तो आहे. दोनशे पैकी त्यांनी सरळ सरळ दिलेला आहे एकशे वीस प्लस एकशे वीस प्लस गणित बुद्धिमत्ता. तर सहजच आहे की हो जास्त गणित बुद्धिमत्ताच असणार आणि ते तेच टाकणार. त्यामुळं तसल्या गोष्टीकडे लक्ष देऊ नका, जास्त फोकस गणित बुद्धिमत्तेकडे करा आणि बाकी विषयाकडे सुद्धा करा. कारण आता <clears throat> बदल होणार म्हणल्यावर थोडाफार तरी बदल होणार. बाकी मागच्या वेळेस जसं काही सामाजिक शास्त्राचे प्रश्नच आले नव्हते तसे ह्या वेळेस येऊ शकतात. मागच्या वेळेस सारखाच पेपर असेल असं नाही, बदल तर थोडाफार झालेला असेल, कारण तोच तो पेपर येत नाही, मग तो काय पेपर फोडल्यासारखा कॉपी झाल्यासारखा येईल, थोडा तर बदल झालेला असेल. तर <clears throat> लागलीच आपल्याला लवकरच त्याचं नोटिफिकेशन आणि डायरेक्ट फॉर्म भरायला चालू होईल आणि मे जूनमध्ये सांगितलेलं आहे तर ते मे जूनमध्येच परीक्षा घेतील. तर हे होते आजच्या या व्हिडिओमधील सर्व महत्त्वाच्या गोष्टी आणि एकदम सविस्तरपणे मी तुम्हाला सांगितलेलं आहे. आता आपल्याकडे मानसशास्त्र, जे शैक्षणिक मानसशास्त्र असो किंवा शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणीचं मानसशास्त्र असो आणि सामाजिक शास्त्राच्या नोट्स त्यासुद्धा उपलब्ध आहेत. टी ई टीच्या सर्व विषयाच्या नोट्स आहेत. आपल्याला शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणीच्या संपूर्ण ते परिपूर्ण मानसशास्त्र आणि स्टेट बोर्डच्या one one liner revision नोट्ससुद्धा आहेत. इथे तुम्हाला स्क्रीनवर दिसत असेल, ज्यांना आवश्यकता वाटत असेल त्यांनी ते घेऊ शकता. अतिशय महत्त्वाच्या नोट्स आहेत, याचा तुम्हाला शंभर टक्के फायदा होणार आहे. ज्यांनी टी ई टीला नोट्स परचेस केल्या होत्या त्यांना शंभर टक्के माहिती आहे की त्या नोट्समुळे टी ई टी पास झालेली आहे, त्यांना अनुभव आलेला आहे. त्यामुळे तुम्ही आपण जे काही शैक्षणिक शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणीचं मानसशास्त्र काढलेलं आहे ते तुम्ही घ्यायला हरकत नाही आहे. त्याची किंमत पाचशे एकावन्न रुपये आहे. आता टी ई टीला मानसशास्त्र घेतलं असेल तर ते मानसशास्त्र वाचले तर चालेल का? नाही, अजिबात नाही आहे. कारण टी ई टीचं मानसशास्त्र वेगळं आणि टी ए आय टीचं शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणीचं मानसशास्त्र वेगळं असतं. टी ई टीला वेगळं मानसशास्त्र, सी टी ई टीला वेगळं मानसशास्त्र आणि शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणीला मानसशास्त्र वेगळं असतं. त्यामुळे ज्यांना आवश्यकता वाटत असेल त्यांनी नोट्स घ्या. इथं स्क्रीनशॉटवर सगळे डिटेल्स दिलेले आहेत, ते पॅम्पलेट पहा. तुम्हाला सॅम्पल पाहिजे असतील तर तुम्ही खाली जो नंबर दिलेला आहे त्याच्यापैकी कुठल्या तरी एका नंबरवर व्हॉट्सअपला मेसेज करा, तुम्हाला त्या नोट्सचे सॅम्पलसुद्धा मिळून जाईल. तर ठीक आहे, आजच्या या व्हिडिओमध्ये एवढेच. ठीक आहे, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला तो कमेंट बॉक्समध्ये सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. व्हिडिओ पाहून तुमचा काय फायदा झाला आहे असं वाटत असेल तर आणि तरच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. लाल रंगामध्ये सबस्क्राईब बटन आहे ते दाबायला विसरू नका आणि त्यानंतर जी घंटी आहे ती सुद्धा दाबायला विसरू नका व ऑल नोटिफिकेशन बेल सिलेक्ट करा, म्हणजे जेणेकरून सर्व व्हिडिओचे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत सर्वप्रथम येतील. आणि हा व्हिडिओ तुमच्या मित्रमैत्रिणींना नक्की शेअर करा आणि ज्यांना नोट्स घ्यायचे असतील त्यांनी ते ते आ, श-, शंभर टक्के घेऊन टाका, कारण या नोट्सचा तुम्हाला शंभर टक्के फायदा होईल. तर ठीक आहे, पुन्हा भेटू पुढल्या एका व्हिडिओमध्ये अशीच महत्त्वपूर्ण माहिती घेऊन.